आज आषाढी एकादशीनिमित्त आम्ही बेलेश्वर मंदिर येथे दर्शनासाठी निघालो. लहानपणी आम्ही बेलेश्वरला पायी चालत जात होतो. आम्हाला आजही बरेच लहान मुलं मुली वाटेत चालत जाताना दिसली. बेलेश्वर मंदिर हे पखरूडजवळ आहे. बेलेश्वर मंदिराला पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. हे भूम तालुक्यातील पखरुड या गावाजवळ आहे. ईट खर्डा रोडवरील हे बेलेश्वर मंदिर. जगात कोठेही पाहिले नसतील अशा चार संजीवन समाधी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. खर्डा येथील शिवपट्टण किल्ल्याचे सरदार अप्पासाहेब निंबाळकर यांनी या मंदिराची स्थापना केलेली आहे. आता आम्ही पखरुड गावामध्ये होतो. पखरुड गावापासून काहीच अंतरावर हे असणारं मंदिर. आम्ही आता मंदिराजवळ पोहोचलो. पोहोचल्यानंतर आमचा मित्र गणेश जालन आम्हाला तिथे भेटला. त्यानंतर त्यांचे काही सहकारी आणि काही भाविक भक्त तिथून येताना परत दर्शन करून जात होते. या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त भरपूर गर्दी असते. पर्यटन स्थळ आणि भरपूर इथं निसर्गरम्य वातावरण आहे. ज्यांनी कुणी याआधी कधी भेट दिली नसेल तर अवश्य एकदा भेट द्या आणि या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्या. आता आम्ही गाडी पार्क करत होतो. गाडी पार्क करता करता ह्या निसर्गरम्य वातावरणाची एक थोडी झलक तुम्हाला दाखवतो. ही किल्ल्याची तटबंदी. आमचे मित्र बालाजी डोंबाळे आणि फौजी रवी शिंदे, आमचे मित्र विशाल असलकर इथे पेढा विक्री करत होते. आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर बाजूलाच असणारी ही संजीवन समाधी आणि या ठिकाणी आता समोर पाहता येतो हौद, त्याच्या साईडलाच तीर्थ म्हणून बारव आहे एक छोटंसं. आता आम्ही मंदिरात प्रवेश केला आहे. प्रवेश केल्यानंतर असं वाटलं नव्हतं की इथं एवढी गर्दी असेल. त्यानंतर आमची वेद कॉम्प्युटर अकॅडमीचे श्याम सरांशी भेट झाली आणि इथं एवढी गर्दी असेल आम्हाला वाटलं नव्हतं. त्यानंतर श्रींचं दर्शन करून आम्ही आता मंदिरामध्ये प्रवेश केला. महादेवाच्या पिंडीचंही दर्शन घेतलं आणि तिथले देव आम्हाला म्हणत होते, लवकर उरका, बाहेर गर्दी आहे. त्यानंतर रेणुका देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आमचे माळेवाडीचे मित्र भेटले. मग त्यानंतर आम्ही गुहेकडे गेलो. गुफा की इथं आम्हाला सांगितलं गेलं होतं. त्यानंतर तिथं आम्ही कागद फिरवण्यासाठी हवा जिथून येत होती तिथं कागद फिरवत होतो. त्याची थोडीशी
ब्रेकिंग न्यूज होणार आहे बरं का.
कोणता आहे करा, फॉलो करा.
थांबा की जरा.
शेअर.
गुहेपाशी कोणतरी म्हणलं की साप आहे म्हणून, तिथं काहीच नव्हतं. मग ते पाहत असणारी ही मंडळी.
मंदिराला किल्ल्याची तटबंदी.
आणि आता आम्ही पारनेकर महाराजांच्या समाधीस्थळी येऊन पोचलो. तिथे येऊन दर्शन घेतलं. मग आम्ही तुकाराम स्वामी महाराजांच्या 1674मध्ये घेतलेल्या संजीवन समाधीपाशी आलो. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. तिथे आम्ही श्याम सरांच्या चिमुकल्यांसह फोटो घेतला. त्यानंतर तिथून आम्ही तीर्थाकडे आलो. तीर्थामध्ये पाणी साचलेलं होतं.
मासा.
मग त्यात एक मासा होता. थोडंफार आम्ही तिथं शूट केलं.
खायला एका जागेवर आजारी.
माशाची कुठल्याही प्रकारची हालचाल नव्हती. आम्हाला वाटलं तो आजारी वगैरे काहीतरी असेल म्हणून आम्ही शूट केलं, परंतु माशाने ज्यावेळेस हालचाल केली त्यावेळेस सगळेच खुश झाले. मंदिरातलं दर्शन झाल्यानंतर माझी नजर त्या कमानीकडे गेली. जसं काही तुळजापूरमधील महाद्वार आहे त्याप्रमाणे त्याची रचना होती. माझे मित्र प्रतीक चिखले आणि त्याचे मित्र सोबत होते. मग त्यानंतर आम्ही मंदिराबाहेर पडलो. मंदिराबाहेर पेढे विक्रेता करताना पखरुडचे ईटगावचे काही व्यापारी बांधव होते. मग त्यानंतर समोरील हे जे पटांगण, ह्या पटांगणात गाड्या पार्क करण्यासाठी भरपूर जागा आहे. तिथून आम्ही सच्चिदानंद स्वामी महाराजांच्या संस्थांमध्ये गेलो. तिथं त्यांची संजीवन समाधी आहे. वासुदेव तीर्थ महाराजांची, सच्चिदानंद स्वामी महाराजांची, ब्रह्मदेव महाराजांची, तुकाराम महाराज स्वामींची संजीवन समाधी याच ठिकाणी आहे. त्यानंतर मारुतीचं दर्शन घ्यायला आम्ही मंदिराबाहेर पडलो. मंदिरामध्ये प्रवेश करतानाच माझ्या वडिलांचे मित्र त्यांचंही छोटंसं शूट केलं. त्यांचा फोटो काढा म्हणत होते, मग त्यांचा फोटोही काढला. मग त्यानंतर गुरुकृष्ण महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. ब्रह्मानंद स्वामी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन मंदिराबाहेर आलो. आणि बाहेर आम्ही आता खर्डा या ठिकाणी निघालो होतो किल्ला पाहण्यासाठी. जाता जाता घोड्यासाठी खाण्यासाठी घास लावलेला होता. तिथलं थोडंफार शूट करून आम्ही आता मार्गस्थ झालो. आता आम्ही निघतोय शिवपट्टण किल्ला पाहण्यासाठी खर्डा येथे. पुढील व्लॉग लवकरच येतोय, खर्डा किल्ला शिवपट्टण येथील. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.